तर जय महाराष्ट्र मित्रांनो, मी अवधूत कवळे, स्वागत आहे तुमचं आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मागेल त्याला सोलर कृषी पंपासाठी जे आपण शेतकरी मित्रांनी अर्ज केला आहे त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ अतिशय माहितीपूर्ण होणार आहे. कारण तुम्ही अर्ज करून कंपनी सिलेक्शन केलेलं आहे, व्हेंडर सिलेक्शनसुद्धा कंप्लीट केलं, सेल्फ सर्व्हिससुद्धा कंप्लीट झाले, 2-3 महिने होत आहे, परंतु तुम्हाला अजून कंपनीचं काही कॉन्टॅक्टच व्हायना. म्हणजे का कॉन्टॅक्ट म्हणजे कसा, तुम्हाला अजून सोलर आहे ना, आता तुम्हाला डायरेक्ट कंपनीसोबत कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकत नाही. तुम्हाला काय झालं, तुमचे जिल्हे वाईज कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. आता तुम्हाला समजा अहिल्यानगर जिल्ह्यातले असेल, तुम्ही फक्त अहिल्यानगरमधूनच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जो पण तुमचा पंप असेल त्याच पंपाशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता मग आपल्याकडे दोन PDF file आहेत. पहिली PDF file शक्तीची आहे आणि दुसरी KSBची आहे. जर तुम्हाला कोणता दुसरा कोणता सोलर पंप असेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. नेक्स्ट व्हिडिओ आपण त्याच्यावर बनवू, त्याच्या PDF फाईलसुद्धा आपण टेलिग्राम चॅनलवरती अपलोड करणार आहोत. ते पण जिल्हे वाईज टेलिग्राम चॅनलवरती PDF file upload करणार आहे. त्यामुळे तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन करा व चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर तुम्ही आता टेलिग्राम चॅनलवर गेले, PDF file download केली, अशा प्रकारची PDF file तुम्हाला ओपन होईल. यामध्ये तुम्हाला आता शक्ती पंपाची PDF file आहे, यामध्ये 17 जिल्हे आपण ॲड केलेले आहेत. आता यामध्ये 17 जिल्हे, तुमचा कोणता पण जिल्हा असेल त्या जिल्ह्याच्या पुढे कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, ते कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करा. आज जिल्हे वाईज कॉन्टॅक्ट नंबर केला का फायदा आहे, तुम्ही ज्या समजा तुमच्या जिल्ह्याचे आहे त्या तुमचं जे सेल्फ सर्वे झालेला आहे त्या जिल्ह्यामध्ये अपलोड झालेला आहे. आता जिल्ह्याचा अपलोड झाल्यामुळे तुम्हाला हे नंबरप्रमाणेच तुम्हाला तुमची जी वर्क ऑर्डर येणार, ती वर्क ऑर्डरला तुमचं तवा सोलर तुमचा बसवणार आहे. आता तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करून झाल्यावर तुमचे लगेच तुमचे कॉन्टॅक्ट झालं, तुम्हाला वर्क ऑर्डर येईल. वर्क ऑर्डर आलं लगेच तुमच्या एक 10 ते 15 दिवसामध्ये तुमचं लगेच सोलर बसून जाणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडाफार माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला आत्ताच एक लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. आणि जर यामध्ये काही जर तुम्हाला प्रॉब्लेम वाटला असेल तर 100% कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, 100% सोल्युशन तुम्हाला भेटणार आहे. आणि राहिला विषय तुमच्या बाकीच्या सोलर पंपाचे कॉन्टॅक्ट नंबरचा, तुम्ही बिंदास कमेंट करा. नेक्स्ट व्हिडिओ आपण त्याच्यावर बनवणार. जे पण तुम्हाला पाहिजे असेल, जे पण मेन असेल ते मेनचं आपण दोन PDF file upload करू उद्याच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून ठेवा, त्याच्यावरसुद्धा आपण अपलोड करणार आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जरा पण माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया.